अर्थसंकल्प फेब्रुवारीमध्ये सादर होणार असल्याचं सांगत निवडणूक आयोगाने विरोधकांना धक्का दिलाय. पाच राज्यांच्या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत केंद्रीय अर्थसंकल्प मांडला जाऊ नये या मागणीसाठी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आज निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये धाव घेतली होती. निवडणुकीच्या काळामध्ये बजेट सादर केल्यास लोक आश्वासनांना भुलून सरकारला मत देतील अशी भीती विरोधकांना वाटते आणि त्याचमुळे त्यांनी ही मागणी केली होती. मात्र निवडणूक आयोगाने ही मागणी फेटाळून लावली आहे. दरम्यान कालच शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी देखील हीच मागणी केली होती. योगेश माने आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. योगेश, काय म्हणणं आहे या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोगाचं?
प्राजक्ता, जो वाद निर्माण झाला आहे की बदललेल्या पद्धतीनुसार अर्थसंकल्प आता नव्या तारखेला सादर होणार, परंतु पाच राज्याच्या निवडणुका असतील किंवा महाराष्ट्रातल्या दहा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील ह्या त्याच काळामध्ये येणार आहेत आणि त्याच्यामुळे भुलून हे लोक जे आहेत ते सत्ताधारी पक्षाला मत देऊ शकतात असा जो विरोधकांचा दावा आहे किंवा विरोधकांची जी भीती आहे त्याच्यावरून इलेक्शन आयोग किंवा राष्ट्रपतींपर्यंत जाण्याची जी काम होतं ते यांनी केलं होतं आणि त्यानुसार आता सूत्रांच्या हवाल्याने जी माहिती येते ती अशी आहे की निवडणूक आयोगाने असं म्हटलंय की जी ठरलेली वेळ आहे किंवा नवीन प्रस्तावित वेळ आहे त्या वेळेनुसारच हा अर्थसंकल्प सादर होईल. मात्र अद्याप कुठल्याही प्रकारचं अधिकृत स्टेटमेंट काढलेलं नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचा कोट आलेला नाहीये.
योगेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.